पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. नाही भिडभार तुका म्हणे साना थोर हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. महायोग पीठे तटे भीमरथ्या. हो, फक्त शिट्टीने मारली पाहिजे याची आवाज मस्त आहे, फक्त शिट्टी नको मारू देऊ. महायोग पीठे तटे भीमरथ्या मुरम पुंडरीकाय धातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संताचिया त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिम विलोकितो येन समाधी राजा. वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतम. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेरू. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतनरूपी सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महाराष्ट्र ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय साधू संतांच्या अवताराचं कार्य सांगतात. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा आवाज कमी कर, शिट्टी मारतो हा माईक. अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा. तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा चालू असला आपला गणरायाचा उत्सव आणि त्यानिमित्त मानाच्या गणपती या सर्व परिवाराने, या सर्व मित्रमंडळीने अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलंय आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. पहिलं तर या सर्व गणेश तरुण मित्र मंडळाला मानाचा गणपती जो आहे सिडको महानगर 1 यांच्या वतीने हा एवढा सुंदर उपक्रम तुम्ही राबवला त्याबद्दल सर्व मंडळाचे मी खूप खूप आभारी आहे. तुम्ही म्हणसाल महाराज आभार मानण्याचं कारण काय आहे?
आपण ज्या हिंदू धर्मामध्ये जन्माला आलेलो आहोत, आपण ज्या हिंदू संस्कृतीमध्ये जन्माला आलेलो आहोत, बाकीचे कोणते कार्यक्रम न ठेवता तुम्ही सांप्रदायिक कार्यक्रम ठेवला म्हणून तुम्हाला धन्यवाद. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
माझी सर्व मंडळीला विनंती आहे, आपण आपले हिंदू धर्माचे सण कसे साजरे करायचे, आपण आपल्या हिंदू देवतेची कशी निगा राखायची, हे तुमच्या आणि माझ्या हातात आहे. म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे की गणपतीच्या समोर kirtan नाही ठेवले तर चालेल. म्हणजे माझं असं म्हणणं नाही आहे की महाराष्ट्रातील देशातील सर्वच मंडळाने सांप्रदायिक कार्यक्रम ठेवावे, निश्चित नाहीये. गणपती बाप्पा समोर kirtan नाही ठेवले तरी चालेल, पण गणपतीच्या व्यासपीठावर तमाशातल्या बाया नाचू नये, म्हणजे संप्रदायावर उपकार होतील महाराज. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस गणपती उत्सव पाहतो तो एवढा अवघड जातंय. मी थोडं स्पष्ट बोलतोय, लक्ष देऊन ऐका. एक वाक्य बोलण्याचं धाडस करतोय. गणपती उत्सवामध्ये, नवरात्र उत्सवामध्ये महाराष्ट्रात जेवढी दारू जाते तेवढी इलेक्शनच्या टायमालाही जात नाही महाराज. मला बसणाऱ्या मंडळीला नेमकं एक विचार सांगायचा आहे की लोकमान्य टिळकांनी जो मानस त्यांचा होता, लोकमान्य टिळकांनी हा का गणपती बसवला असेल याचं कारण काय आहे? त्यावेळेस लोकमान्य टिळकाच्या अंतकरणामध्ये असा विषय होता की गणपती बसवल्यानंतर माझा सकल हिंदू समाज एकत्रित येईल, चांगल्या विचाराची देवाणघेवाण होईल. माफी मागून एक वाक्य बोलू, गणपतीरायाच्या दरबारात सांगतोय तुम्हाला, पुढं 2025 मध्ये लोक गणपती समोर तमाशातल्या महिला नाचवणार आहे, हे जर लोकमान्य टिळकांना माहीत असतं तर मला तरी असं वाटतं त्यांनी जीवनामध्ये ही चूक कधीच केली नसती. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
तुकाराम भगवान की जय.
म्हणून तुम्हा सर्व मंडळीला द्यावे तेवढे धन्यवाद. अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. नजर लागा एवढा सुंदर कार्यक्रम आहे, तुम्ही एवढा जीव ओतला कार्यक्रमामध्ये, त्यामुळं मेघराजानं का होईना तुमच्यावर थोडीफार कृपा केली बरं. म्हणजे थोडी नाही तर तो बिचारा असा मुक्काम करतोय की तो घरी जायचं नावच घेत नाहीये महाराज. तुमच्या तिकडं तरी बरं आहे, आमच्या बुलढाणा जिल्ह्यावर तर एवढं प्रेम आहे, त्याचं 100% नुकसान केलंय त्या बिचाऱ्यानं, बरोबर आहे का नाही? मग अशाही परिस्थितीमध्ये अगदी गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका मला तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. मंडळी, आपण सर्व भाग्यवान आहोत की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये गणरायाचा एवढा मोठा उत्सव तुम्हाला आणि मला साजरा करायला मिळतो. भाग्योदयन बहुजन्म समर्जितेन सतसंग मंचलपते पुरुषो वेदावय अज्ञान हेतुकृत मोहमदांध कारणाशम विदाय ही तदोदयते विवेकः. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय, काहीतरी पूर्वजन्मीचा ठेवा असल्याशिवाय माणसाला kirtan भागवत रामायण कसं आवडलो? आपल्या सिडको महानगरची लोकसंख्या किती हो?
कमीत कमी किती आहे काकासाहेब? 8,000. आपल्या या वार्डची धरू आपण 8,000 लोकसंख्या आहे असं समजू, त्यातले 5,000 लोक कुंभमेळ्याला गेलेले, कमीत कमी 3,000 पाहिजेत का नाही हो? बरोबर आहे का नाही? नाही येणार महाराज. प्रत्येकाच्या नशिबात kirtan नाहीये, प्रत्येकाच्या नशिबात परमार्थ नाहीये. परमार्थासाठी काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असावं लागतं. बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून विठ्ठली आवडी. तुकोबरा एका ठिकाणी खूप सुंदर सांगतात पहा, तुका म्हणे होता ठेवा, तुका म्हणे होता ठेवा.